नमस्कार मित्रांनो, कशात सगळे बरे आहात ना? मित्रांनो, खेडेकर आर्ट आता काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करतो आहे. हे व्हिडिओ आपण तयार करतो आहे कारण अशा फ्रेम आपण आपल्या जवळच्या व्यक्तीला लग्नामध्ये प्रेझेंट म्हणून देऊ शकतो. हे जर फ्रेम तुम्हाला पाहिजे असेल तर मित्रांनो, खाली बुकिंगसाठी जो नंबर दिला आहे त्या नंबरवर तुम्ही कॉल करून योग्य त्या दरामध्ये तुम्हाला ही फ्रेम मिळून जाईल. ही फ्रेम बनवण्यासाठी खूप वेळ गेला आमचा, 1 ते 1.5 तास पूर्ण आम्ही दोघांनी नवरा बायकोनी हे फ्रेम बनवण्यासाठी आम्ही घालवला. फेसबुक आणि यूट्यूबवर असे व्हिडिओ खूप पाहायला मिळतील, पण आता खेडेकर आर्टने नवीन काहीतरी करण्याचा प्रयत्न केला. तो प्रयत्न तुम्हाला कसा वाटतो आहे तो नक्की कमेंटद्वारे कळवा. आणि तुम्हाला जर ही फ्रेम पाहिजे असेल तर नक्की खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉल करून आम्हाला तुमची ऑर्डर देऊ शकता आणि तेही योग्य दरात तुम्हाला दिलं जाईल. हे आम्ही सॅम्पल म्हणून आता आमची ॲनिव्हर्सरी येते 27 तारखेला, म्हणून आम्ही हे सॅम्पल तयार करण्याचा प्रयत्न करतो आहे आमच्याच नावाचा, जेणेकरून आम्ही आमची कला तुमच्यापर्यंत सादर करू शकतो आणि तुम्हाला आम्ही जी क्वालिटी बाकीच्यांमध्ये मिळणार नाही आहे ती क्वालिटी तुम्हाला आम्ही आमच्या मित्रांनो लग्न समारंभामध्ये तर ही फ्रेम देऊ शकतो. आणि तुम्हाला जर घराची नेमप्लेट बनवायची असेल तरी देखील आम्ही तुम्हाला बनवून देऊ. आणि तुमचा फक्त फोटो आम्हाला द्यावा लागेल, तुमचं नाव, तुमची पूर्ण डिटेल द्यावा लागेल आणि त्याप्रमाणे आम्ही तुम्हाला ही फ्रेम नक्कीच बनवून देऊ. नक्की कळवा आणि आमच्या खेडेकर आर्ट या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही असे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला दाखवत जाऊ. आणि ज्या ऑर्डर आम्ही एक अशा मिळतील आम्हाला त्या ऑर्डर आम्ही नक्की तुम्हाला शेअर करत जाऊ. आणि खेडेकर आर्टला तुम्ही असंच प्रतिसाद देताय त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. आणि जास्तीत जास्त ह्या ऑर्डर फ्रेमच्या आम्हाला मिळतील ही अपेक्षा बाळगतो. आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नक्की कळवा ही फ्रेम कशी झाली आहे. Bye bye.